वडवणी नगरपंचायत अंतर्गत असलेल्या प्रत्येक प्रभागात पाणी प्रश्न बिकट बनला असून याकडे प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. या कर्मचाऱ्यावर नियंत्रण ठेवणारे मुख्याधिकारीच गत महिनाभरापासून गैरहजर असल्याने येथील माजी उपनगराध्यक्ष अंकुश वारे, नगरसेवक अमोल आंधळे, नगरसेवक गिन्यानदेव राठोड, युवा नेते महेश मुंडे, जावेद पठाण यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी यांच्या खुर्चीला चिटकवून चपलांचा हार अर्पण करत निषेध नोंदवला आहे. याबाबत माजी उपनगराध्यक्ष अंकुश वारे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
वडवणी शहरात वारंवार 1 ते 17 प्रभागात पाणी पुरवठ्याची योजना कार्यान्वित असून सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत करण्यासाठी या ठिकाणी प्रभारी चार्ज असलेले मुख्याधिकारी हे एक महिन्यापासून गैरहजर आहेत. शासकीय कामं, त्यांचे वैयक्तिक बिले काढण्यासाठी किंवा नगराध्यक्ष यांच्या सुचविलेल्या बिले काढण्यासाठी त्यांना वेळ आहे, परंतु वडवणी शहरातील आज महिला असतील, महिला मुलं बाळ असतील किंवा पुरुष वर्ग वारी असतील, असे सर्व घटकातील दिनदुबळे लोक जे आहेत यांना पाण्याची व्यवस्था होत नाहीये. या ठिकाणी वारंवार महिला मोर्चा घेऊन येत आहेत, वारंवार वार्डातील लोक इथं तक्रारी करण्यासाठी येत आहेत, परंतु एक महिन्यापासून मुख्य अधिकारी हे या ठिकाणी गैरहजर आहेत. या ठिकाणी आज सुद्धा आम्ही गटाचे प्रमुख लोक आज इथं भेटण्यासाठी आलो असता इथं कार्यान्वित असलेले सर्व अधिकारी गैरहजर आहेत. याकरता आम्ही सर्वजणांनी मिळून या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे आणि हा पाणी पुरवठा योजना सुरळीत करावा या मागणीकरता आज आम्ही वारंवार या ठिकाणी येऊन सुद्धा आम्हाला कुणी कर्मचारी वेळ देत नाहीत. याची दखल घेण्याकरिता आम्ही आज जिल्हाधिकारी यांच्याकडे रितसर तक्रार करण्यासाठी आज जाणार आहे. तर याची दखल जिल्हाधिकारी व प्रशासनातील लोकांनी घ्यावी आणि वडवणी शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा ही विनंती करणार आहोत.